या अभंगातून संत तुकाराम महाराज भक्तांच्या प्रेमापुढे देव कसा बांधला जातो हे विविध ऐतिहासिक आणि पौराणिक कथांच्या आधारे सिद्ध करतात. देव हा आपल्या भक्तांचे ऋणी असतो, कारण भक्त त्याला केवळ भक्तीच्या भावाने आपलेसे करतात. भक्त ऋणी देव बोलती पुराणे, निर्धार वचने साच करी. तुकाराम महाराज अभंगाची सुरुवात एका मोठ्या सिद्धांताने करतात. पुराणे बोलतात की देव हा भक्तांचा ऋणी आहे. ऋणी म्हणजे देणे लागतो. देव सर्व शक्तिमान असूनही भक्ताच्या निस्सीम प्रेमामुळे तो भक्ताचा सेवक बनतो. संत तुकाराम महाराज सांगतात की ही फक्त तोंडी चर्चा नाही, तर हे निर्धार वचने, निश्चित वचन आहे आणि ते देवाच्या कृतीतून साच करी म्हणजे सत्य करून दाखवले जाते. देवावर प्रेम करणारा भक्त स्वतःच्या अस्तित्वाचा आणि अहंकाराचा त्याग करतो आणि त्या त्याग हा त्याग इतका मोठा असतो की देवही त्या त्यागापुढे नतमस्तक होतो. मागे काय जानो ऐकिली वार्ता, कबीर साते जाता घडिया वाटी. तुकाराम महाराज संत कबीरांचे उदाहरण देतात. कबीर विणकर होते आणि विणलेले वस्त्रे बाजारात विकायला जात असत. एका प्रसंगी परमेश्वर स्वतः एक गरीब वस्त्रहीन माणूस बनून त्यांच्याकडे आले. कबीरांनी केवळ वस्त्रे विकली नाही, तर आपल्या अंगावरचे अर्धवट वस्त्रही त्या गरजूस दिले. देव असे रूप घेऊन येतात कारण त्यांना भक्ताच्या निर्मळ प्रेम आणि त्यागभावाची परीक्षा घ्यायची असते. कबीरांनी कोणताही विचार न करता स्वतःचे वस्त्र दिले, म्हणजेच त्यांनी ईश्वराला सगुण रूपात ओळखले. माघारिया धन आणिले घरासी, न घे केला त्यासी त्याग तेने. जेव्हा कबीरांनी स्वतःचे वस्त्र त्या व्यक्तीला दिले, तेव्हा त्या व्यक्तीने म्हणजेच देवाने कबीरांच्या घरी माघारी मोठे धन पाठवले. परंतु कबीरांनी ते धन स्वीकारण्यास नकार दिला. न घे केला त्यासी त्याग तेने. हा प्रसंग भक्ताच्या वैराग्याची पराकाष्ठा दर्शवतो. कबीरांनी वस्त्र दिले कारण त्यांना परमेश्वर प्रिय होता, धन नको होते. देव भेटला, देव भेटला तेव्हा त्यांना भौतिक वस्तूंची गरजच राहिली नाही. भक्त देवाकडून कशाचीही अपेक्षा ठेवत नाही, त्यामुळे देव भक्ताच्या प्रेमाच्या ऋणात बांधला जातो. यापुढे संत तुकाराम महाराज म्हणतात, नामदेवाच्या घरासी आणिले, तेने लुटविले द्विजा हाती. संत नामदेवांनाही असाच अनुभव आला. देवाने त्यांच्या घरी आणलेले धन नामदेवांनी ब्राह्मणांना वाटून टाकले.
लुटविले द्विजा हाती. नामदेवांना देवाचे प्रेम अधिक प्रिय होते, त्यामुळे त्यांनी त्या भौतिक धनाचा त्याग केला. प्रत्यक्षासी काय द्यावे हे प्रमाण, व्यंकोबाचे ऋण फेडिले. आता तुकाराम महाराज असा दावा करतात की प्रत्यक्षासी काय द्यावे हे प्रमाण, प्रत्यक्ष घडलेल्या गोष्टीला आणखी काय पुरावा द्यायचा. ते संत एकनाथांचे पंजोबा संत व्यंकोबा यांचे उदाहरण देतात. या ठिकाणी बऱ्याचदा काही अभंगांमध्ये हे उदाहरण संत एकनाथांच्या वडिलांचे सूर्याजी पंत किंवा स्वतः एकनाथांचे मानले जाते, पण भावार्थ भक्तांचे ऋण फेडले आहे हा आहे. नाथांच्या घरी विठ्ठलाने व्यंकोबाचे ऋण फेडिले म्हणजे स्वतः पाणी भरण्याचे, लाकूड तोडण्याचे कष्ट करून त्यांचे ऋण फेडले. देव प्रत्यक्ष सेवकाचे रूप घेऊन येतो, हेच भक्ताच्या भक्तीचे सर्वोच्च प्रमाण आहे. बीज दळूनिया केली आराधना, लागे नारायणा पेरणे ते. अहो, संत भानुदास यांच्या जीवनातील हा प्रसंग आहे. दुष्काळाच्या वेळी त्यांनी शेतात पेरण्यासाठी आणलेले बी बियाणे दळून त्याची भाकर करून आलेल्या संतांना भोजन दिले. त्यांनी भविष्यकाळाचा विचार न करता वर्तमानातील संतांची सेवा केली. भक्ताने केलेले हे कार्य पाहून देवाला, त्या नारायणाला स्वतः त्या शेतात जाऊन पेरणी करावी लागली. लागे नारायणा पेरणे ते. भक्त जेव्हा निस्सीम प्रेम आणि त्याग दाखवतो तेव्हा देव त्याची उपजीविका आणि भविष्य सावरण्यासाठी स्वतः सेवक बनतो. तुका म्हणे नाही जयासी निर्धार, नाडला साचार तोची एक. हा अभंगाचा निष्कर्ष आहे. तुकाराम महाराज म्हणतात की ज्याला या सिद्धांतावर निर्धार, ठाम विश्वास नाही, म्हणजेच देव खरोखर भक्तांचा ऋणी आहे यावर ज्याचा विश्वास नाही तोची एक नाडला साचार, तोच खऱ्या अर्थाने फसला. जो माणूस देवाच्या दयाळूपणावर विश्वास ठेवत नाही आणि केवळ स्वतःच्या कर्मांवर किंवा धनसंपत्तीवर अवलंबून राहतो तोच या भवसागरात फसला जातो. निस्सीम भक्तीने देवाला आपलेसे करा, म्हणजे देव तुमचा होईल.